मराठा आरक्षणासाठी मुंबईत सुरू असलेल्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी जाहीर केलाय. हा माझा वैयक्तिक पाठिंबा असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. हाकेचं नाव न घेता या आंदोलनाला जाणीवपूर्वक काही लोक टीका टिप्पणी करतात, अशा झाकणझुल्यांना जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केलाय. संविधानिक पद्धतीने सरकार त्यांच्या मागण्या मान्य करतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. तर मुंबईत गेलेल्या आंदोलकांचे हाल होऊ नयेत याची दखल सरकारने घेणे गरजेचे असल्याचेही ते म्हणाले.
गेल्या अनेक महिन्यांपासून मराठा आंदोलकांनी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये मराठा आरक्षणाचा लढा महाराष्ट्रात उभारलेला आहे. आपण बघत असाल की दोन दिवसांपासून हे सगळं भगवं वादळ मुंबईमध्ये दाखल झालं. आझाद मैदानावर त्या ठिकाणी उपोषणाला पण सुरुवात झाली. कोर्टाच्या अटी शर्तीचं पालन करून त्यांचं आंदोलन सुरू असताना जाणीवपूर्वक त्या आंदोलनाला चुकीच्या पद्धतीनं त्यावर ट्रोल करणं, टीका टिप्पणी करणं, असे काही कुत्सित विचाराची लोक, ज्याला मी झाकणझुल्या म्हणतो, तो हरामखोर जाणीवपूर्वक त्या याला बदनाम करण्याचा प्रयत्न करतोय. माझी नैतिक जबाबदारी आहे की महाराष्ट्रामध्ये जर आपला शेतकरी वर्ग, मराठा बांधव आरक्षणाच्या लढ्याकरता रस्त्यावर उतरला असेल आणि जर तो त्याचे न्याय आणि हक्क मागत असेल तर त्याला आपण पाठिंबा दिला पाहिजे. म्हणून मी माझा पाठिंबा त्यांना जाहीर केलेला आहे. अर्थातच ही माझी वैयक्तिक भूमिका आहे. पक्षाची अधिकृत भूमिका मुख्य प्रवक्ते मांडतील, ते मी मांडणार नाही. पण मला अशा संघर्षाच्या आणि अडचणीच्या काळात मराठा समाज जर त्याच्या हक्काची लढाई लढत असेल तर मी सुद्धा त्या आंदोलनात सहभागी झालो पाहिजे असं माझी नैतिकता मला सांगते आणि म्हणून मी जाहीर पाठिंबा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला दिलाय. आमचं सरकार नक्कीच त्यांच्या मागण्या ज्या संविधानिक पद्धतीनं चौकटीत बसून, आता शिंदे समिती गठीत केलेली आहे, स्वतः राधाकृष्ण विखे पाटील त्यावर समिती प्रमुख आहेत, हे सगळे लोक बोलणं चालणं सुरू आहे. पण आमची सरकारला पण, सरकारमध्ये जरी असलो तरी आमचं पण कर्तव्य आहे की आंदोलकांचे कुठेही गैरसोय होऊ नये. दोन दिवसांपासून मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात गैरसोय होते आहे. फवारे कारंजाखाली आंघोळी करणं, शौचालयाचा होण म्हणजे जायला कुठं जागा नसणे, कुठं सी एस टीवर झोपणे, हे चित्र काही महाराष्ट्राकरता चांगलं नाही. त्यामुळं सगळ्या आंदोलकांना व्यवस्थित त्यांचा न्याय भेटावा याकरता सरकारने पण सरकारची भूमिका घेणं क्रमप्राप्त ठरतं. माझी भूमिका मी स्पष्ट केली.